नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय अर्थातच भंडारदरा धरणाच्या शतकपूर्तीच्या निमित्ताने जलसंपदा व पर्यटन विभागाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवण्याचा एक सामंजस्य करार झाला आहे. नाशिकचा कुंभमेळा व भंडारदरा धरणाची शतकपूर्ती एकाच वेळी येत असल्याने जागतिक पर्यटन वाढीच्या दृष्टीने सदर कराराची तात्काळ अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली. या सामंजस्य करारासोबत देशातील पहिले वॉटर म्युझियम इथे व्हावे यासाठी सुरू असलेल्या प्रामाणिक प्रयत्नांना वेळोवेळी खंबीर साथ दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनःपूर्वक आभार. आर के एस न्यूजसाठी उस्मान शेख, येवला, नाशिक.
आपल्या उत्तर अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याला जीवनदायी ठरणारं भंडारदरा जे धरण आहे ते एकोणावीसशे सव्वीस साली शंभर वर्ष पूर्ण करत आहे. ब्रिटिशांनी तयार केलेलं हे धरण, ज्याचं आज नाव आपण आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे नाव दिलेलं आहे, या धरणाचं शतकपूर्तीच्या निमित्ताने जलसंपदा मंत्री तथा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बारा सप्टेंबर रोजी माझ्या आग्रहावरून एक बैठक घेतली आणि जलसंपदा विभाग आणि पर्यटन विभागाचा एक आपण त्याच्यामध्ये सामंजस्य करार केलेला आहे आणि त्या कराराच्या माध्यमातून भंडारदरा धरणाच्या शतकपूर्तीच्या निमित्ताने वर्षभर कार्यक्रम दोन हजार सव्वीस साली घ्यायचे आणि पर्यटन भंडारदरा परिसरामध्ये आलं पाहिजे यासाठी आपण आता एक मोठा उपक्रम राबवतोय. त्या सामंजस्य कराराची देखील अंमलबजावणी जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर झाली पाहिजे, जेणेकरून नाशिकला होणारा कुंभमेळा आणि भंडारदऱ्याची शतकपूर्ती एकाच वेळेस येत असल्यामुळे भंडारदरा धरणाला जागतिक पातळीवर पर्यटनाच्या बाबतीमध्ये घेऊन जाण्याची सुवर्ण संधी आहे आणि ती दवडता कामा नये असं मला या निमित्ताने सांगायचंय.